तर इथे आता मी आपल्याला नियम सांगत आहे की श्री गुरुचरित्र पारायण करण्याचे कोणकोणते नियम आहेत. तर बघा, श्री गुरुचरित्र सप्ताह करताना प्रारंभ शक्यतो शनिवारी व सांगता शक्यतो शुक्रवारी करावी. म्हणजे सुरुवात शक्यतो आपण ही शनिवारी करावी आणि ज्याचा शेवट आहे तो आपण शुक्रवारी करावा. ज्यांना वाराप्रमाणे करणं शक्य नाही आहे, सगळे दिवस हे भगवंताचेच आहे, आपण कोणत्याही दिवसापासून सुरुवात हे करू शकतो. पण गुरुचरित्रल्या नियमांप्रमाणे आपल्याला शक्यतो शनिवारी व सांगता ही शुक्रवारी करावी. आता का बरं आपण शुक्रवारी करावी? तर कारण शुक्रवार हा श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा निजानंदाचा दिवस आहे, म्हणून आपण त्या दिवशी पारायणाला आपण सुरुवात करावी, सांगता करावी. श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी म्हणजे शुक्रवारी एक गाय व 4 कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालावा. आपल्याला गव्हाची पोळी करायची आहे आणि ज्या दिवशी आपल्याला पारायण करायचं आहे त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला एक गाय आणि 4 कुत्र्यांना पोळी खाऊ घालायची आहे. तसेच स्वामी केंद्रामध्ये आपल्याला नारळसुद्धा घेऊन जायचा आहे, अगरबत्ती घेऊन जायची आहे, खडीसाखर घेऊन जायची आहे आणि आपल्या महाराजांना आपण संकल्प करायचा आहे, तिथे सांगायचं आहे की आपण कशासाठी श्री गुरुचरित्र पारायणाला आपण सुरुवात करत आहे. त्यानंतर बघा, श्री गुरुचरित्राचे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र व एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपण जप करावा व गणपती अथर्वशीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावी. आता यामध्ये आपण ज्यावेळेस गुरुचरित्राची मांडणी करतो, अगदी साधी आणि सोपी मांडणी आहे. मांडणीचा व्हिडिओसुद्धा मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगेल की कशा प्रकारे गुरुचरित्राची मांडणी आपण करावी, यावर मी पुढचा व्हिडिओ नक्की बनवेल. तर बघा, गुरुचरित्र ज्यावेळेस आपण वाचायला बसतो तर आपल्याकडं दत्त महाराजांचा फोटो जरी नसला तरी साक्षात श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्त महाराजच आहे, तर आपण त्यांचासुद्धा फोटो हा ठेवू शकतो. आणि त्याच्यानंतर आपल्याला पोथीची पूजा करायची आहे, महाराजांची पूजा करायची आहे. एक माळ श्री स्वामी समर्थ त्यांची जप करायची आहे, एक माळ गायत्री मंत्राची, मग अथर्वशीर्ष. या पोथीमध्ये सगळे नियम आहे, गायत्री मंत्रसुद्धा आहे, स्वामी स्तवनसुद्धा आहे. वेगळं पुस्तक घेण्याची काही आवश्यकता नाही. बघा, वेळेचं सुद्धा खूप छान महत्त्व आहे. संध्याकाळी आपण गुरुचरित्र पारायण करायचं नाहीये. 4 वाजेपर्यंत आपण हे पारायण करावं. म्हणजे सकाळी आपण पहाटेपासून ब्रह्ममुहूर्तापासून ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत करावं. दुपारी फक्त आपण करू नये. तर त्याचेच हे नियम आहे. बघा, श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे 3 ते 4च्या दरम्यान करावे. दुपारी 12 ते 12:30च्या वेळी ही दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायण वाचन बंद करावे. म्हणजे आपल्याला 12 ते 12:30च्या दरम्यान वाचन करायचं नाहीये, पण त्याच्यानंतर सुद्धा आपण वाचन करू शकतो. पण एकदा ज्यावेळेस आपण वाचायला बसतो त्याच्यानंतर आपल्याला उठायचं नाहीये. 4 वाजायच्या आत आपण हे वाचन करू शकतो. कोणताही आपल्याला एकच टाईम हा ठेवायचा आहे. जो आपण पहिल्या दिवशी जो टाईम ठेवलेला आहे त्या वेळेतच आपल्याला 7 दिवस हे पारायण करायचं आहे. आता श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत परान्न घेऊ नये. म्हणजे आपण दुसऱ्यांच्या घरचं अन्न आपण घेऊ नये. स्वतः आपण आपला स्वयंपाक करायचा, बिना कांदा लसूणाची भाजी करायची आणि आपल्याला ती खायची आहे. उपास करायची गरज नाहीये. पण ज्यावेळेस आपण ग्रंथ वाचतो तोपर्यंत आपल्याला उपाशी राहायचं आहे, काही खायचं नाहीये, आपल्याला वाचन करायचं आहे, भगवंताला नैवेद्य दाखवायचा आहे, मग आपण स्वतः खायचं आहे. संध्याकाळी आपल्याला विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र वाचून मग आपण पुन्हा भगवंताला नैवेद्य दाखवायचा आहे आणि आपण तो खायचा आहे. तर बघा, पत्नी, बहीण, आई यांच्या हातचे आपण अन्न खाऊ शकतो. उपवास आपल्याला करायची आवश्यकता नाहीये. दोन्ही वेळेस आपण एकच फराळ करावं. म्हणजे आपल्याला गहू जर आपण निवडला असेल तर तांदूळ मात्र मग खाऊ नये. एक धान्य आपण काहीतरी आपण निवडायचं. काही समस्या असल्यास ते आपण आपल्या स्वखर्चाने किंवा आपल्याला अशी अडचण येते की आपल्याला बाहेरचं खावं लागतं, पाणी प्यावं लागतं, तर आपण पैसे समोरच्या व्यक्तीला आपण द्यायचे आहे आणि मग ते खायचं आहे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये, स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी नायलॉन व रबरी चप्पल जोड वापरावे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत आपल्याला ब्रह्मचर्य पाळायचं आहे. ब्रह्मचर्य पाळायचं आहे. गादीवर आपल्याला झोपायचं नाहीये. खाली एक छान एक सतरंजी अंथरायची आहे आणि उशी डोक्याखाली घ्यायची नाहीये आणि झोपायचं आहे. साधी सिंपल चादर घ्यायची आहे आणि झोपायचं आहे. गादीवर झोपायचं नाही. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत मृतशौच असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नये. सुतक असेल कोणाला किंवा इर्द असेल तर अशांच्या घरी गुरुचरित्राच्या काळात आपण शक्यतो जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर मृत्यूशौच आले किंवा जननशौच आले तर यावेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्यांकडून करून घ्यावे, अर्धवट सोडू नये. म्हणजे आपण गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केली आणि कोणी आपल्या घरातलं, आपल्या नातेवाईकांपैकी कोणी वारले असेल किंवा एखाद्याचा जन्म झाला असेल तर अशा वेळेस आपण गुरुचरित्र पारायण करू नये. पण ते खंड त्याचा पाडता कामा नये. आपण कोणाकडून जे आपल्या खटल्यात नाही आहे, आपल्या घरातले नाही आहे, दुसरे कोणाकडून आपण ते पारायण करून घेणे, त्यांना ते ग्रंथ तेवढे वाचायला सांगणे.
तसेच गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत मासिक पाळीविषयी सुद्धा असंच सांभाळावे, म्हणजे मासिक धर्मसुद्धा स्त्रियांनी हा पाळावा, ती तारीख बघूनच पूर्ण आपण गुरुचरित्र पारायण करावं. वेळोवेळी आपल्याला गोमूत्र हे शिंपडायचं आहे. तसेच इथं दिलेले आहे, खूप सुंदर नियम दिलेले आहे बघा, इथे मी दाखवते तुम्हाला. हे बघा, सप्ताह कालावधीत रोज सकाळी किंवा संध्याकाळी गुरुचरित्र पोथीस आपल्याला नैवेद्य हा दाखवायचा आहे व रोज झोपण्यापूर्वी विष्णू सहस्त्रनाम वाचायचं. आणि आता विष्णू सहस्त्रनाम आपल्याला रोज वाचायचं आहे, कारण आपल्याकडनं अनेक काही अशा चुका होतात त्याची आपल्याला माफीसुद्धा मागायची आहे. श्री गुरुचरित्र आपण कशा पद्धतीने वाचायचं, एकाच वेळेस आपण किती अध्याय वाचायचे हे इथे सांगितलं आहे. आता पहिला दिवस जो दिलेला आहे तो 1 ते 9 अध्याय वाचायचे आहे. दुसऱ्या दिवशी 10 ते 21, तिसऱ्या दिवशी 22 ते 29, चौथ्या दिवशी 30 ते 35, पाचव्या दिवशी 36 ते 38, सहाव्या दिवशी 39 ते 43 आणि सातव्या दिवशी 44 ते 53 अशा प्रकारे हे अध्याय आपल्याला पूर्ण करायचे आहे. श्री गुरुचरित्र सप्ताह हा 7 दिवसाचे एक पारायण या पद्धतीने आपण 21 दिवसात 3 पारायण व 49 दिवसात 7 पारायण करायचे असतात, अशी पद्धत आहे. पण ज्याची त्याची इच्छा की त्याला कसं करायचं आहे. 7 दिवसाच्या साप्ताहिक आठवड्याची विशेष सांगता म्हणजे शेवटच्या दिवशी आपल्याला 10:30 वाजेपर्यंत आपल्याला संपवायचं आहे आणि आरती करायची आहे. आता नैवेद्य आपण कोणाकोणाला ठेवायचा आहे? श्री दत्त महाराज, कुलदेवता, स्वामी महाराज आणि गुरुचरित्र असे आपल्याला 4 नैवेद्याचे ताट करायचे आहे. आणि ग्रंथाचा नैवेद्य आपण गाईला सुद्धा खाऊ घालू शकतो किंवा स्वतः घ्यावा. तसेच श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपण नित्यसेवेमध्ये आपला खंड पडता कामा नये. म्हणजे बघा, रोजचे आपले स्वामी महाराजांच्या चरित्राचे 3 अध्याय 11 माळी जप असतो तो सुद्धा आपण वेळेनुसार करावा. श्री गुरुचरित्रा 3 दिवसाचे वाचन होऊ नये, काही जण 3 दिवसाचे पण करतात पण करू नये. एक दिवसे पारायण फक्त दत्तधाम किंवा राष्ट्रसेवेसाठी असते. तर अशा प्रकारे हा सुंदर असं हे गुरुचरित्र पारायणाचे हे नियम आहे. आता पुढच्या अनेक व्हिडिओंमध्ये मी हे सांगणार आहे की 1 ते जे 53 अध्याय आहे ते कशा प्रकारे आहे, त्याची कथा कोणकोणती आहे. खूप सुंदर असं दत्त महाराजांचं, स्वामींचं, नृसिंह सरस्वती महाराजांचं चरित्र इथे वर्णन केलेलं आहे. खूप छान असा हा ग्रंथ आहे. या ग्रंथाची ताकद खूप मोठी आहे. हे साक्षात दत्त महाराज आहे. ज्याच्या घरात हे पारायण होतं साक्षात भगवंताचा वास त्या घरात राहतो. आणि आपल्याला अनुभव तेव्हाच येईल ज्यावेळेस आपण हे पारायण मनापासून करेल. तर हा व्हिडिओ मी इथेच संपवत आहे. धन्यवाद.